तळ कोकणातल्या मालवणमध्ये होळीनंतर धुलिवंदनाची अनोखी अशी एक प्रथा आहे. तर चला तर मित्रांनो, आज आपण बघूया मालवणमधील देऊळवाड्यातील धुलिवंदन. मालवणच्या देऊळवाड्यात नारायणी, भावई, रामेश्वर, सातेरी आणि पावणाई अशी 5 मंदिरे आहेत. धुलिवंदनाच्या दिवशी एक गट नारायणी मंदिराकडून निघतो आणि दुसरा गट सातेरी मंदिराकडून निघतो. मग हे दोन्ही गट रामेश्वर मंदिरात एकत्र येतात, गळाभेट घेतात आणि मग तिकडे होतो तो रोंबाट. नंतर पुढे नारायणी मंदिरात असलेल्या पवित्र पाषाणाला खांद्यावरून उचलून फिरवण्याचा भक्ती आणि शक्तीचा एक अनोखा कार्यक्रमही इकडे होतो.
आमची ही malvan dewoolwada गावची ही रंगपंचमी, म्हणजे आम्ही याला रोंबाट म्हणतो, आमच्या मालवणी भाषेत याला रोंबाट म्हणतात. त्या दिवशी आम्ही सगळे रंगपंचमीसाठी जसे इतर ठिकाणी एकत्र येतात त्याप्रमाणे या होळीच्या दुसऱ्या दिवशी एकत्र येतो. त्यानंतर सगळ्यांना एकामेकाला रंग लावला जातो. सकाळीपासून ही सुरुवात होते. काल आधी रात्री आमची होळी जाळली गेली, होळी हे केली. त्यानंतर आमच्या जो एक माडाची होळी असतात ती पुरून त्याला नारायण मंदिरची जी गाव होळी म्हणतात, पूर्ण मालवणची होळी आहे, तिथे ती होळी ते जाळण्याची होळी, त्याला नवस वगैरे बोलले जातात, ते रात्रीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशी रंगपंचमीचा कार्यक्रम. या कार्यक्रमात सगळे आम्ही सकाळी रंग वगैरे खरेदी करून सगळं एकामेकाला रंग लावतात. त्यानंतर प्रत्येक आमचा जो ग्रुप आहे, आमचा दोन ग्रुप आहे, एक रामेश्वर मंदिरकडचा, सातेरी मंदिरकडचा एक ग्रुप आणि एक नारायण मंदिरकडचा, वाडी एकच आहे आमची, पण अशी जी दोन ग्रुप आहेत, ग्रुपचं रोंबाट जे म्हणतात ते. मग आमच्या ग्रुपची जी माणसं आहेत ते ढोल ताशा वगैरे घेऊन प्रत्येक घरोघरी जातात. घरोघरी जाऊन प्रत्येक जे घरात माणसं असतील त्यांना रंग लावतात, टिळा लावतात. त्यानंतर ते जे काय देणगी स्वरूपात काय रक्कम देतील ती घेऊन येतात. ही देणगी आम्ही संध्याकाळी जो काही गुळ प्रसाद, गूळ आणि खोबरं वाटलं जातं, त्या प्रसादासाठी नारळ खरेदी करणं, रंग खरेदी करणं यासाठी देणगी वापरली जाते. आणि त्यालाही शास्त्र आहे, कारण ते गूळ आणि खोबरं का दिलं जातं, ते आता वातावरणात जो या दिवसापासून गरमी वाढते आणि जो फरक होतो तो रक्तात आपल्या जो काय फरक होतो त्याच्यासाठी थंडावा वाढावा म्हणून गूळ आणि खोबऱ्याचं तिथून वाटप केलं जातं. आणि जो काय सकाळची आम्ही जे काय श्रमपरिहार झालेला असतो त्यातून तो शरीराला ते पूरक असतं. त्याप्रमाणे नंतर आम्ही इथे हे जे काय आता आम्ही जमलोत, आम्ही रंगणार सगळे, तिथून आम्ही नारायण मंदिर आमच्या वाडी पूर्ण फिरून फिरून झाल्यानंतर नारायण मंदिरमध्ये एकत्र होणार. तिथे प्रत्येकाला रंग लावून तिथे वाजन नाच वगैरे करून तिथून जो आता मी म्हटलं सातेरीचा ग्रुप तो त्या बाजूने रामेश्वर मंदिरमध्ये एकत्र येईल, आम्ही नारायण मंदिरकडचे रामेश्वर मंदिर एकत्र येणार आणि तिथे प्रत्येकाला एकमेकाला रंग लावून अगदी गळाभेट घेऊन प्रत्येकजण रंगात न्हावून जाणार. आणि त्यानंतर जो सातेरी मंदिरकडचा ग्रुप येणार आहे तो आमच्या जो एक एक दगड उचलायची प्रथा आहे, तो तो दगड उचलणार, तो त्याच्यावर कसरती करणार. तो दगड एक काही माणसं तो उचलतात, 10 वेळा फिरवतात, ठेवतात, काही जण 1-2 वेळा उचलतात आणि तो दगड अंदाजे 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 50-60 किलोच्या आसपास असेल किंवा वरसुद्धा असेल, पण आम्ही त्याचं कधी वजन असं केलं नाही. त्यानंतर तो दगड घेऊन ते सातेरी मंदिरकडे जाणार, म्हणजे जो ग्रुप या बाजूला आला आहे तो तिकडे जाणार आणि तो दगड आमचा जो ग्रुप आता सातेरी मंदिरकडे जाणार तो दगड पुन्हा इथे घेऊन येणार. याप्रमाणे ही आजच्या दिवसाची एक 1:30-2 वाजता रंगपंचमी संपली. मग त्यानंतर हे सगळे जी जमलेले मुलं आहेत ती सगळी आंघोळीसाठी समुद्र स्नानावर जातात, तीर्थावर जातात आणि तिथे स्नान करून याची सांगता केली जाते. आणि जे काय पैसे गोळा केलेले असतात त्याचे संध्याकाळी आम्ही तो प्रसाद वाटला जातो. तो प्रसाद वाटून त्यानंतर रात्री जो सातेरी मंदिरकडचा ग्रुप आहे त्यांची तुम्ही ज्याला गोमू म्हणता, आम्ही त्याला कोईण म्हणतो.
बरोबर.
तर तो कोळीचा हे आहे तो देवाकडे प्रत्येक प्रत्येक मंदिरासमोर 5-5 गाणी म्हणून ही गोमू नाचवली जाते आणि अशा प्रकारे रात्री 12-1 पर्यंत या कार्यक्रमाची सांगता होणार.
मग पुन्हा नारायणी मंदिराजवळ गेल्यावर असे दिसले की काही जण इकडे लहान मुलांना बसवून त्यांच्या चेहऱ्यावर रंग लावत आहेत. हे बघितल्यावर मलाही त्याचे विशेष असे कुतूहल वाटले आणि मग त्याचीही माहिती घेतली. तर काका, मी आता बघितलं इकडे काही लोकांना आपण प्राण्यांचा वगैरे अशा गेटअपमध्ये रंगवलं आहे, तर ही काय प्रथा आहे, याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
हे आत्ताच्या ह्याच्यावर सुरू झालेले आहे. सुरुवातीला कसं होतं, ओले कलर बनवायचे, जे आता आता त्याच्यावर प्रदूषण आहे, याच्यामुळे कोणी ओले कलर उडवू नका, हे नका, असे जे काय आता रिस्ट्रिक्शन आलेत.
बरोबर
मग त्यामुळे ज्यावेळी आम्ही ओले कलर हे साधारण बंद झाले, मग त्यावेळी आमच्या आता तरुण पिढी, पुढच्या पिढीने आता असं केलं आहे की या प्रकारे रंगवतात, त्यामुळे आणखी हे वातावरण आणखी खुलून येतं.
बरोबर बरोबर. हो
पहिल्यांदा ओले कलर असताना पूर्ण अंगावर टाकले की पूर्ण रंग निघून जातो. आता हे कलर केल्यामुळे एक माहोल चांगला तयार होतो आणि एक रंगपंचमीचा आणखी एक वेगळा आनंद लुटता येतो.
हो. का अजून एक गोष्ट मी बघितली की आपण सुरंगी आणि आबोलीचा गजरा घातलाय, तर ते कशासाठी आपण घातलंय?
कसं आहे, हा जो ऋतू आहे, हा जो सुरू आता holi पौर्णिमा करतात, या रंगाची उधळण करतात, त्याप्रमाणे निसर्ग सुद्धा याच सीझनमध्ये पुढचे येणारे 15 दिवस जी काय सुरंगीची झाडं आहेत, त्यानंतर अबोली आहे, त्याच्यानंतर आमच्याकडे उक्षी हा प्रकार आहे, रानझाड आहे, त्याला ते एक फुल येतं, ते उक्षी, हे या याच्यात बहर येतो.
बरोबर. आबोली, बरोबर. हो हो
यामुळे निसर्गच ऑलरेडी रंगबिरंगी दिसत असतो.
हो हो
रंगपंचमीचा मूळ हेतू तोच आहे की या दिवशी निसर्ग उधळण करतो, त्याबरोबर आम्ही उधळण करतो. मग त्या सीझनमध्ये मिळणारी जी फुलं आहेत ती सजावट आणि त्याचा सुगंध पसरावा म्हणून ही प्रथा झाली आहे की प्रत्येकजण आपापल्या गळ्यात, हातात वगैरे घालून तो नाचतो आणि तो रंगबिरंगी म्हणजे फुलातूनही निसर्गातूनही मिळवलेला आहे.
हो.
हाच त्याचा मागचा हेतू आहे.
ओके. तर मित्रांनो, अशा रीत त्यांनी मलाही सांगितलं की मी तुम्हाला रंगवतो म्हणून.
मग त्यासाठी यांनी हा माझ्यावर एक टायगरसारखा लुक दिला आहे, तर हा लुक कसा आहे ते तुम्ही पण नक्की सांगा. आता दुपारचे सुमारे 12:30 वाजायला आले होते आणि सर्वजण नारायणी मंदिरासमोर असलेल्या पारावर जमले होते आणि काही वेळातच सर्वांनी कूच केले ते नारायणी मंदिराकडे. नारायणी मंदिरात धुळवड साजरी केल्यावर सर्वजण पुढे निघाले ते रामेश्वर मंदिराकडे. देऊळवाड्यातून पुढे जात पुढच्या काही मिनिटातच सर्वजण पोहोचले ते रामेश्वर मंदिराजवळ. तेव्हाना तिकडे सातेरी मंदिराकडून निघालेला दुसरा गटही आला होता. मग दोन्ही गटांनी एकमेकाची गोळाभेट घेतली आणि सुरुवात झाली ती रोंबाटाला. खरोखर या क्षणी उत्सवाचा महापूर आला होता.
नंतर मग सातेरी मंदिराकडून आलेला गट रामेश्वर मंदिराकडे पुढे जाऊन नारायणी मंदिराजवळ पवित्र पाषाण उचलण्यासाठी निघाला.
हॅलो, होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण आमच्या देववाडा विभागात आलेले आहात. आमचा देववाडा या नावावरून तुमच्या लक्षात येईल, देऊळ यानी देवळं. आमच्याकडे हे पंचायतन आहे. आमच्या देववाड्यात 5 पंचायतन, सातेरी, रामेश्वर, भावई, पावणाय आणि नारायण या पंचायतनाचं हे देववाडा. आज हे आमच्या होलिका उत्सवात तुम्ही आलेले आहात. आमचा होलिका उत्सव कालपासून सुरू झालेला आहे. काल आम्ही पारंपरिक आमची गाव होळी पेटवली आणि त्यानंतर आजचा हा दुसरा दिवस धुलिवंदनाचा. या धुलिवंदनाच्या कार्यक्रमात आमचं नारायण मंदिरकडचं आमचे भाविक आणि सातेरी मंदिराकडचे भाविक, आम्ही दोघे भाविक या पारंपरिक दोन्हीकडून या रामेश्वर मंदिराकडे एकत्र येतो आणि तिथे एकत्र येऊन आम्ही हा धुलिवंदनाचा कार्यक्रम साजरा करतो. या धुलिवंदनाच्या कार्यक्रमातलं एक वैशिष्ट्य म्हणजे आता आम्ही नारायण मंदिरकडे एक आमचं पाषाण आहे. हे पाषाण उचलण्याचा शक्ती प्रदर्शनाचा कार्यक्रम इथे होतो. आमचे जे तरुण पिढी आहे, हे तरुण पिढी हे पाषाण उचलण्याचा कार्यक्रम करतात. त्यानंतर हे पाषाण सातेरी मंदिराकडे जातं. सातेरी मंदिराकडून तिथे गेलेले आमचे नारायण मंदिराकडचे भाविक हे पाषाण पुन्हा नारायण मंदिराकडे आणून ठेवतात. त्यानंतर आजच्या दुसऱ्या दिवसानंतर उद्या तिसरा दिवस आमचा, हा आमचा कार्यक्रम 5 दिवसाचा असतो. तिसऱ्या दिवशी आम्ही ह्या देववाड्या मंदिरात पारंपरिक आमची जी कोळीण आहे ती कोळीण आम्ही सर्व घरात नाचवतो. संध्याकाळी आजच्या दिवशी आमची ही जी पारंपरिक कोळीण आहे, ही पारंपरिक कोळी ह्या आमच्या 5 पंचायतनामध्ये नृत्याचा कार्यक्रम होतो. पाचही देवालयात आम्ही त्या कोळणीचा नृत्याचा कार्यक्रम सादर करतो. आणि त्यानंतर पाचव्या दिवशी जो धुळवडीचा आमचा कार्यक्रम आहे, या धुळवडीच्या कार्यक्रमासाठी सातेरी मंदिरात सगळे भाविक पुन्हा एकत्र येतात. पाचव्या दिवशी ह्या धुळवडीचा कार्यक्रम पुन्हा पाचव्या दिवशी आमच्या सातेरी मंदिरात ही पारंपरिक कोळीण त्या सातेरी मंदिरासमोर, त्या सातेरी देवीसमोर तिचं नृत्य सादर केलं जातं. त्या नृत्य सादर केल्यानंतर तो आमचा कार्यक्रमाची जी सांगता असते, आमचे सर्व भाविक एकत्र येतात आणि धुळवड, धूळ म्हणजे गुलाल, त्या गुलालाची उधळण करून या पाचव्या दिवस सर्वांसमोर गुलालाची उधळण करून या कार्यक्रमाची आम्ही सांगता करतो. असा हा अतिशय उत्कृष्ट असा 5 दिवस आमचा पारंपरिक असा उत्सव आहे. ही परंपरा कधी सुरू झाली आम्हाला माहीत नाही, आमच्या पूर्वजांनी ती सुरू केली, त्यापासून आम्ही ती पुढे सुरू ठेवली आणि आमच्या पुढचे आमचे जे आमचे तरुण मित्रमंडळ आहे किंवा आमचे तरुण आहेत ते पुढे चालू ठेवतील हे आम्ही अगदी खात्रीने सांगू शकतो. तुम्ही आज आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली आणि हा छान असा कार्यक्रम आम्हाला तुमच्यापुढे सादर केला. पुन्हा तुम्ही अवश्य या कार्यक्रमासाठी या अशी आमच्या देववाडा मित्रमंडळातर्फे आम्ही तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना धुलिवंदनाच्या आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
Happy Holi.
Narayani मंदिराजवळ अनेक तरुणांनी ते पवित्र पाषाण उचलून खांद्यावरून फिरवण्याचा प्रयत्न केला. खरोखर त्यांचे हे प्रात्यक्षिक बघण्याचा एक थरारक असा अनुभव होता.
चेतन उचल, आरामात मांडीवर घे, मांडीवर घे चेतन, मांडीवर घे, आरामात घे. चेतन आरामात. अरे
दोन मिनिटं थांब.
देव तरी दे. ठेव खाली.
चावी काढू, चावी काढू. चावी काढू.
ए भुसदा.
खाली घाल.